चुके हैं और ये देखो नागपुर की शांताबाई जो अभी पूरी काली हो चुकी है नागपुर के धूप से और धूल से, पर कोई ना. राहू देशील का केस डोक्यावर राहू देशील का पप्पाच्या? देखो गाइस, बाप का साया कितना जरूरी है जीवन में. पैर दुख जाए तो कंधे पे बैठा लेते हैं. पोएट पोएट बन रहे हैं.
So hey everyone, welcome back to Madhu Madhura, my YouTube channel. आणि I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर तुम्ही न गरबा नाईटचा ब्लॉग बघितला का? जर नसेल बघितला तर आत्ता जाऊन बघा. आणि आता मी तुम्हाला अजून कुठेतरी फिरायला नेते आहे, तर चला तुम्हाला समोर माहीतच पडेल. सो चलते है.
माझी गाडी राहिली आहे ताईकडे, कारण त्यांनीच मला काल इथे ड्रॉप केलं होतं.
सो येस गाईज, इथे मी केला होता उबर ऑटो बुक, कारण खूप वेळ उभं राहूनही मला एकही ऑटो मिळत नव्हता. आणि युजली मी गाडीनेच जाते, पण काल आम्ही गरबा नाईटवरून लेट आल्यामुळे ताई आणि जिजूनी मला ड्रॉप केलं आणि मी गाडी तिथेच ठेवली, कारण खूप रात्र झालेली होती, साडेबारा वगैरे वाजून गेलेले होते. म्हणून ताई आणि जिजू म्हणे की हम तुझे ड्रॉप करके देते हैं. सो गाडी राहिली तिकडेच.
यस गाइस, ऑटो से हम यहाँ तक आए हैं. आगे दिवसानंतर मी माझ्या गाडीशिवाय फिरत आहे, असं ऑटोनी पायी पायी वगैरे. सो चांगलं वाटतं कधीतरी.
इशू के लिए लिया है ये चॉकलेट जेम्स और किंडर जॉय. और ये ऐसी गढ़ पे रहती है कि चढ़ चढ़ के जाना पड़ता है. बापरे, डर ही लगता है ऐसी सीढ़ियों से मुझे. पण चला बघूया काय करत आहे ती गदू.
क्या बोल रहे थे, बोलो ना.
Thank you.
क्या?
Thank you.
वो मुंह से निकाल के बोलो, समझ में नहीं आ रहा है.
Thank you बोली थी.
अच्छा, welcome Prishu. किस लिए thank you?
तुमने ये लगा दिया मुझे.
हाँ, कोई बात नहीं.
तर नंतर आम्ही निघालो देवी पाहायला, ते मी रेकॉर्ड करायचे विसरले.
चुके हैं और ये देखो नागपुर की शांताबाई जो अभी पूरी काली हो चुकी है नागपुर के धूप से और धूल से, पर कोई ना.
सो सगळ्यात आधी आम्ही गेलो लक्ष्मीनगर आठ रस्ता चौकला. तिथे नेहमीच वेगळ्या वेगळ्या थीम्स असतात आणि खूप सुंदर असं डेकोरेशन असतं. तर आम्ही तिथे पोहोचलो आणि आमची मस्ती.
फाइनली हम लोग पहुंच गए हैं. बाबा, ये भूत जैसे बन के निकालो इसको. क्या है ये? क्यों बांधा है मैम आपने स्कार्फ? क्यों बांधा है?
ये
सन प्रोटेक्शन, डस्ट प्रोटेक्शन. हाँ.
इथे पोहोचल्याबरोबरच आमच्या प्रिशू राणीचे नखरे सुरू झालेले होते आणि आम्ही तिला कसं तरी समजावून पुढे घेऊन गेलो.
सो हम चलते जा रहे हैं, चलते जा रहे हैं, रास्ता खत्म ही नहीं हो रहा है. लोग धक्के मारे जा रहे हैं हमको, <laughs> पर देवी देखने आएंगे हैं तो चलना तो पड़ेगा गाइस. देख लो, यहाँ पे लाइटिंग लगी है. ताई, दिवाली में ऐसे अपने घर पे लगाना. और ये हम लोगों की माताश्री है. जिथे कॅमेरेवाली मुलगी दिसेल, समजून जाशील तुझी मुलगी आणि माझ्या मागे राहा.
सो ही येस गाईज, आम्ही इथनं आतमध्ये एंट्री घेतली. फार गर्दी होती कारण विकेंड असल्यामुळे सगळ्यांनाच सुट्टी असते, तर सगळेच देवी बघायला आले होते. तुम्ही बघू शकता, इथे पाय ठेवायलाही जागा नव्हती आणि तिथले जे मॅनेज करणारे होते तेही म्हणत होते, पुढे वा, पुढे वा. पण डेकोरेशन ए वन, एक नंबर, खूपच सुंदर असं होतं. असं पाहत वाटत होतं की पाहतच राहावं. हा सर्कल बघा, तो ॲटोमॅटिकली असा गोल गोल राऊंड घेत होता आणि मागे जेवढंही डेकोरेशन होतं ते मूव करत होतं. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर खूप छान असं मस्त वातावरण होतं, पण जास्त वेळ आम्ही तिथे थांबू शकलो नाही कारण तिथेही मॅनेजमेंटमुळे. आणि इथे ताई आणि मी एक क्लिप घेतली. ताईला म्हटलं, चल व्हिडिओमध्ये टाकायची आहे. आणि पुढे निघालो तर इथे मस्त लहान मुलांसाठी खेळणे होते, प्रदर्शनी भरलेली होती. इन शॉर्ट मेला लागलेला होता. तर आम्ही इथे मस्त एक्सप्लोअर केलं, फिरलो इकडे तिकडे. आणि प्रिशा खूप जिद्द करत होती की मासी गाडी में बैठना है. तर ही बघा, ही पण इथे खूप एन्जॉय करत होती. ॲक्च्युली आम्ही तिच्याचसाठी आलेलो होतो. आणि नंतर तिने घेऊन मागितली ही तलवार लाईटवाली. तर तिला एका मुलाचा धक्का लागला आणि ती खूप जोरात पडली, पण आम्ही त्याला काही म्हणू शकलो नाही कारण चुकून लागला धक्का. आणि तिला हसवायचा मी इथे प्रयत्न करत होते. मीही लहान होऊन गेले होते. आणि नंतर मग इकडे मस्त प्रोग्राम सुरू होता. थोडा वेळ आम्ही तो एन्जॉय केला, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आम्ही निघालो दुसरी देवी बघायला.
मौसी ऑन ड्यूटी.
सो आम्ही गेलो इथे नेक्स्ट डेस्टिनेशनला. इथलीही देवी बघितली, खूप सुंदर अशी होती. So welcome to the second pandal. तुम्हाला दिसतच असेल आम्ही कुठे गेलो आणि बघा तुम्ही पुढे.
क्या ही भीड़ दिखाऊं लोगों को यहाँ की.
ये प्रीशु और उसके पप्पा को देख लो गाइस, ये अपने पप्पा को ऐसे परेशान करके रखती है जितना मेरे दीदी ने भी नहीं किया कभी। चलो चलो चलो.
अरे दोन बायांना ते होते.
वहाँ जगह नहीं है, फिर अपने नहीं दे रहे. और यहाँ पे हम लोग थक चुके हैं बहुत बुरी तरीके से. अंदर की ओर बढ़ते हैं. राहू देशील का केस डोक्यावर राहू देशील का <laughs> पप्पाच्या? देखो गाइस, बाप का साया कितना जरूरी है जीवन में. पैर दुख जाए तो कंधे पे बैठा लेते हैं. पोए पोएट बन रही हूँ मैं. तो चलो आपको अंदर का नज़ारा दिखाते हुए लेके जा रही हूँ मैं.
खाली बघून ये.
जीजूचे इन्स्ट्रक्शन भेटले का खाली बघून ये. खायला वाजवताची काकू शिट्टी. ए आई, आओ अभी अभी खिला के दो मुझे. पर मेरा पेट भर गया है प्रिशु, मुझे नहीं खाना.
दो.
मम्मा को खिलाऊंगे? Good girl.
राणे माझ्या को खिलाव ना.
नहीं, मम्मी को नहीं, मैंने कभी अब मान.
रुको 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 रुको.
तो मैंने खा ली शेवपुरी, बाकी की हमारी औरतें गायब हो गई है. <laughs> तो प्रिशु सबको खिला रही है क्योंकि प्रिशु गुड गर्ल है. क्या हुआ, पापा मार रहे हैं आपको? क्या दूसरा वो क्या है भी नीचे गिरा है आपने? किसको बुलाऊंगे आप, पापा मारेंगे तो? हाँ
रेशियो इधर देख.
प्रिशु, पापा मारेंगे तो किसको बुलाऊंगे?
किसको बुलाएंगे? किसको बुलाएंगे? किसको बुलाएगी? किसको बुलाएगी? बहुत सारे मंदार को बुलाएगी.
<laughs>
हाँ तो बहुत सारे मंदार क्या करेंगे फिर?
मारेंगे तुमको.
अच्छा मारेंगे.
बहुत सारे मंदार क्या होता है?
आम्हालाच नाही सांगितलं.
पर बहुत सारे मंदार होता क्या है?
हिशोबाने एकच मंदार दिसत आहे आम्हाला.
इसी दुविधा में हूँ गाइस मैं, ये लड़की के लिए पता नहीं और मुझे क्या क्या करना पड़ेगा जीवन में. ये देखो पूरा मेरा हाथ गंदा, सब गिर रहा है. क्या?
So it was a day guys. आम्ही इथे घरी आलेलो होतो आणि क्रिशा मला खूप धमक्या देत होती की मंदार मामाला नाव सांगेल. सो गाईज, असा होता आजचा दिवस. आम्ही घरी आलेले आहो आणि मी चाबी काढायचे विसरले होते, चाबी काढायचे विसरले होते डिक्कीची, म्हणून मी परत खाली आली. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटत राहू अशाच ब्लॉगसोबत. So thank you so much for watching. Do like, share, subscribe. Bye bye, good night.